गोव्याच्या थिवी मतदारसंघात शेकडो एकर जागा बळकावून उभारलेल्या झोपडपट्टी लाला की बस्ती हटवण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयानं जारी केला आहे. त्यामुळं याच महिन्यात ही झोपडपट्टी जमीनदोस्त करण्यात येईल असं स्थानिक आमदार या नात्यानं मच्छीमार मंत्री निळकंठ हळर्णकर यांनी स्पष्ट केलं आहे. पण ही वस्ती मुसलमान बहुल आहे, त्यात सध्या रमजान महिना चालू आहे. अशा पवित्र महिन्यात त्यांना बेघर करणं अन्यायकारक असल्याचा सूर उमटू लागला आहे. यावर मंत्री हळर्णकर यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं आहे. ही बस्ती हटवण्यासाठी 2010 सालीच न्याय यंत्रणेनं आदेश जारी केला होता, पण काही ना काही कारणं देऊन त्यात आडकाठी आणली जात आहे. अशा प्रकारे 15 वर्ष हा खेळ चालू आहे. त्यामुळं कोमुनिदाद प्रशासक लवकरच या जागेवर बुलडोझर चालवतील. रमजान असो किंवा रामनवमी, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश सर्वोच्च आहे असं हळर्णकर यांनी म्हटलंय.
लालाची बस्ती म्हणटा पळय ते स्टेक होल्डर म्हणजे कोण, कोमुनिदादचे जणकार मेंबर हे टेनेंटेड लँड परचेस केल्या कोमुनिदादची म्हणून ते कोर्टाक गेल्ले. कोर्टाक रीट पिटिशन हायकोर्टाचें तर 2010 ते मोडपाचे आसले. ते धाकट्या कोर्टान डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणून आनी बाकी एडमिनिस्ट्रेटिव ट्रिब्युनलान आनी कोर्ट कलेक्टरान वचोन तेंच्यांनी टायम काडलो. आतां ते सुप्रीम कोर्टाक गेले, म्हाका दिसता स्टे गावोंक ना. सो हे स्टेक होल्डरांनी जणकारांनी ही जणकाराची मागणी एक एक कोमुनिदादची जी स्वता ओनर आहा पळय तेंच्यांनी मागले आनी रीट पिटिशन तेंच्या पावरार ते जिखल्या. सो ही डेट दिली. आतां गव्हर्मेंट हेजे आमचे एडमिनिस्ट्रेटर कितें तरी टायम जाला, कारण ताका डेमोलिश करपाक खूब एजन्सी लागता, police, PWD, बाकीच्यो गोश्टी. सो ते खंय तरी फाटीं फुडें जाल्या म्हणून तेंच्यांनी डिले केला. हांवें आयकलां की
ते कितले घरां अशे टोटल कितले घरां आसा?
घरां 36 खूब आहा ती, पूण 36 कितें आहा.
सर, चडशी मुस्लीम कम्युनिटी आसा, सो रमजानाक खंय तरी ते फाटीं दवरता.
सी कम्युनिटी आयक सांगता, रमजान आसूं रामनम आसूं हे पेंडींग आहा आमच्या हेज्या प्रमाणे एक न्हू देड डिकेड जाली. 2010ची आयज म्हणजे 15 वर्सां जालीं, 1.5 डिकेड जाली की डिले. रमजान आनी हें कितें आहा.
दरम्यान थिवी कोमुनिदादीच्या जमिनीत 343/14 आणि 343/12 या सर्वे क्रमांकामध्ये परप्रांतातून आलेल्या लाला यानं मजुरांसाठी झोपडपट्टी उभारली होती. कालांतराने या जागेवर त्यांनी हक्क सांगण्यास सुरुवात केली. या झोपडपट्टीला त्यांनी लाला की बस्ती असं नाव देखील देऊन टाकलं. वास्तवात या जमिनी संस्थेच्याच सदस्यांनी कायदेशीर मार्गाने खरेदी केल्या होत्या, पण बस्तीतील रहिवासी जागा सोडायला तयार नव्हते. शेवटी हे प्रकरण न्यायप्रविष्ट झालं, पण प्रत्येक न्यायालयामध्ये झोपडपट्टीत राहणाऱ्यांची बाजू लुळी पडत गेली. अशा प्रकारे 15 वर्ष हे प्रकरण न्यायालयांमध्ये फिरत राहिलं, पण कुठंच त्यांना न्याय मिळाला नाही. शेवटी त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. तिथं देखील त्यांची मागणी फेटाळून बस्ती ताबडतोब हटवण्याचे आदेश जारी करण्यात आले. त्याप्रमाणे या जागेतील साधारण 35 घरांना स्वतःहून ती जमीनदोस्त करण्याच्या नोटिसा प्रशासनानं बजावल्या आहेत. दरम्यान राज्यातील अनेक गुन्ह्यांचे धागेदोरे याच बस्तीपर्यंत जाऊन पोहोचायचे, पण police जेव्हा त्या पत्त्यावर पोहोचायचे तेव्हा संशयित तिथून गायब झालेले असायचे. यातील बहुतांश लोकांकडे भारतीय नागरिक असल्याची कसलीच कागदपत्र नसल्याचं देखील पोलिसांना आढळून आलंय. त्यामुळं रमजान महिना चालू असला तरी त्यांना सूट दिली जाणार नाही असं मंत्री हळर्णकर यांनी स्पष्ट केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.